शेवट शेवट आता सगळ्यांनी एक इमानदारीने करू.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर ब्लॅक कलर बघून तुम्हाला कळलंच असेल की आज आहे पिल्लूचं Bornahan. काल Sankranti झाली आणि दुसऱ्या दिवशी करीचा दिवस असतो. मग करीच्या दिवशी आमच्या इकडे छोट्या छोट्या बाळांचं सगळ्यांचं Bornahan केलं जातं. त्यामुळे मग मी पण आज पिल्लूचं Bornahan करणार आहे. तर पिल्लूचं हे बोरणांचं तिसरं वर्ष आहे आणि दोन Bornahan त्याचे ऑलरेडी झालेले आहेत. तर दोन्हीचे मे बी व्हिडिओज मी मागचा व्हिडिओ तर आहे, त्याच्या अगोदरचा व्हिडिओ मी मे बी टाकला आहे की नाही आठवत नाही, पण मागच्या वर्षीचा व्हिडिओ तर आहे चॅनलवरती. जर ज्यांनी पाहिलं नसेल तर त्यांनी नक्की जाऊन पाहू शकता. तर आता इथं ना मी सा हे काढते आहे, रांगोळी काढते बोरणांची. तर खूप हवा होती, तर ना मी अशी रांगोळी काढायला घेतली का ती उडायची, म्हणून मग बऱ्याचशा ह्याचा व्हिडिओ घेतला नाही. आणि मग नंतर हा फायनल लुक तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीची मी छोटीशी आणि सिंपल अशी पिल्लूच्या बोरणांची रांगोळी काढलेली आहे. श्रेयांशचे Bornahan असं त्याच्यामध्ये नाव पण लिहिलेलं आहे. छोटेसे थोडेसे हलव्याचे दागिने वगैरे काढलेत. आणि हा इथे बसून रांगोळी खेळतोय माझ्या शेजारी.
हाय कर सगळ्यांना. कसा दिसतो मी? विचार, कसा दिसतो मी? नवीन ड्रेस घातला. हा या म्हणा सगळ्यांना, माझ्या बोरनाने म्हणा, माझं बोरनाने या सगळे आणि मला सांगा कमेंटमध्ये मी कसा दिसतो. छान छान दिसतो. हा आता बाय बाय कर सगळ्यांना.
तर पिल्लूला छान रेडी केलं. त्याच्यासाठी ना मी हा ड्रेस मिशोवरनं ऑर्डर केला होता. ब्लॅक कलरचा पठाणी ड्रेस आहे हा आणि इतका सुंदर दिसत होता ना तो, म्हणजे माझीच नजर नको लागायला, पण छान दिसत होता ब्लॅक कलरच्या ड्रेसमध्ये. आणि नंतर अगोदर तुम्हाला दाखवला तेव्हा त्याला लॉकेट घालायची विसरले होते. तर स्वामींच्या आकृतीचं असं लॉकेट आहे, म्हणजे स्वामींची फिगर दिसते त्याच्यावरती, तुम्हाला दिसतच असेल. तर ते माझ्याकडे ज्वेलरी विकायला आहे ना, तर त्यातलंच मी त्याला पण मागवलं होतं. तर ते त्याला घातलं. आणि ते आता ना इथेच त्या चालू आहे त्याचे बोरणांसाठी फुगे वगैरे फुगवायची तयारी. तर पुढे तुम्हाला दिसेलच आम्ही कसं डेकोरेशन करतो आहे. तर वेगळ्या वेगळ्या कलर्सचे असे फुगे इथं हे केलेले आहेत, फुगवलेले आहेत. आणि आहो आणि आहोंचे फ्रेंड आणि बिट्टू असं ह्यांचं चाललं होतं. आणि मी तिकडे आव आवरत होते, व्हिडिओसुद्धा आहोनेच घेतलेला आहे. मी तिकडे साडी वगैरे चेंज करत होते बेडरूममध्ये आणि ह्यांचं इकडं तोपर्यंत डेकोरेशनची तयारी चालू आहे. आणि ह्याला तर तेवढंच पाहिजे, नुसते फुगे वगैरे. नंतर ना मी इथं बाकीचं पण सगळं आणून ठेवलं आणि आता ना मी इथं डेकोरेशन बऱ्यापैकी कराय केलं आहे, अर्धं निम्मं झालं आहे. तर त्या दिवशी मी शॉपिंगला गेले होते ना, तेव्हा त्याच्या बोरणांसाठी मी हे सगळे शॉपिंग करून आले होते. एक पूर्ण सेटच आणला होता, त्यामध्ये सगळे छोटे छोटे कटआउट्स, हे बोरणांचे जे माळ आहे ना नावाचे ते सगळे एकातच होतं. आणि सेपरेट मी मोठा हा पतंग साईजचा जे कार्डबोर्ड आहे ना, Bornahan नाव आहे त्याच्यावरती, ते आणलं होतं. आणि सेपरेटमध्ये ते छोटे छोटे पतंग आणले होते. आणि मला जर माहीत असतं ना ह्या किटमध्ये एवढं आहे तर मी हे बाकीचं काहीच नसतं आणलं. बऱ्याचशा वस्तू अशा आहे की मी त्या लावल्याच नाही डेकोरेशनला, कारण किटमध्ये आलेल्या खूप जास्त झाल्या त्या आम्हाला आणि खूप बजबज पण नको होतं. आणि हे म्हणतायत की ना हे त्याला असं डोक्याला लावायचं असेल ते डेकोरेशनचं नसेल. आणि अशी आमची इथे थोडीशी मजाक वगैरे चालू आहे. तर इथं ना डेकोरेशनचंच होतं, ते चिटकवायचं होतं. तर आम्ही नियोजन करत होतो कुठं कसं काय चिटकवायचं ते. तर आता मी तुम्ही पुढे पाहालच की हे बघा एवढं सगळं आलं होतं यामध्ये आणि मला माहीतच नव्हतं यामध्ये एवढं येईल, नाही तर मी बाकीचं काहीच नसतं आणलं डेकोरेशन, फक्त एवढी एक किटच मला पुर पुरेशी झाली असती. कारण जो बॅकड्रॉपचा जो पडदा आहे ना तर तो ऑलरेडी माझ्याकडे होता. आणि ह्यामध्ये फु बलून वगैरे पण ह्या किटमध्येच आले होते, सगळे कटआउट्स पण यामध्येच आले होते, प्लस ते बोरणांचं जे तोरण आहे ना ते पण ह्याच्यातच आलं होतं. आणि हे मी सेपरेट छोटे पतंग आणि मोठा पतंग आहे ना तेवढं घेतलं होतं. आणि मला नव्हतं माहिती यात हे असे छोटे छोटे पतंग पण येतील. आणि त्या त्यात ना असा पतंग पण आलता मध्ये रिकामी जागा आणि खाली चा Bornahan असं होतं ह्या पिंकवाला. तर त्याच्यात पण मग मी नंतर श्रेयांशचं श्रेयांश असं नाव टाकलं आणि म्हणजे श्रेयांशचा Bornahan असं तर ते टाकलं होतं. ते पण मी पुढे दाखवेलच तुम्हाला कसं टाकलं आहे. तर आता इथं चालू आहे कुठं काय कसं ॲडजस्ट करायचं ते. आणि ह्याचं बघा मी सगळं आणून ठेवलं होतं ना, येता जाता नुसते चॉकलेट खात होता आणि त्याची खूप मजा झाली आज. भरपूर चॉकलेट्स खाल्ले, सगळं मनासारखं त्याने झाले आज त्याला. आणि काही म्हणायला गेलं आणि लगेच रडायचं नाटक करायचा, इतका तर नखरेल झाला आहे आता. आणि इथं ना मी माझं चुकलं, मी पडदा ना थोडासा प्लेन घ्यायला पाहिजे होता, म्हणजे हे सगळं आपण लावलेलं नाही दिसलं असतं. पण मी हा हा मागच्या वेळेस त्याचं Bornahan केलं ना तेव्हाच हा पडदा मी ऑर्डर करून ठेवला होता.
त्यामुळे आणि होता म्हणून मग मी ह्या वर्षी काही आणलंच नाही. मी म्हटलं तो आहेच आहे मागच्या वेळेसचा, तर म्हणून मग मी तोच वापरेन. आणि हे डोक्यातच नव्हतं की ह्यात असं एवढं डेकोरेशन करायचं आहे आणि मला खूप जास्त करायचंच नव्हतं ॲक्च्युली. मी छोटे छोटे पतंग, ते बोरणांचं तोरण आणि ते बोरणांचा पतंग एवढंच लावणार होते, पण हे छान कटआउट निघाले त्यामध्ये. तर मग म्हटलं आहेच आहे तर मग लावून घ्यावं नाही का, म्हणजे छान दिसेल म्हणून. आणि तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये की हे कसं दिसतंय. तसं तर फायनल लुक तुम्हाला दाखवतेच आहे मी, पण तरी पण असंच बघून सांगा हे की कसं दिसतंय. तर झालेलं आहे आता आमचं सगळं डेकोरेशन. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ना की ते प्लेन स्पेस सोडून चा Bornahan असं नाव होतं, तर त्या त्या स्पेसमध्ये मला मी बिट्टूचं नाव टाकते श्रेयांश असं. आणि ब्रश पेन आहेत माझ्याकडे, त्याने खूप सुंदर झालं नाव आणि खूप छान पण दिसत होतं. नंतर दिसेल तुम्हाला व्हिडिओत. आणि बाकीचं पण सगळं डेकोरेशन झालं आहे. एका आता इथं खाली काय काय ठेवलं ते सांगते. तर एक पूर्ण तर आरतीचंच म्हणजे जे ओवाळायचं ताट आहे तो ते ताट हो आहे. त्यानंतर मग दिवाळीचे जे होते ना माझ्याकडे बोळके गोल्डन कलरचे, त्यामध्ये सगळा खाऊचा हे ठेवलेलं आहे. त्यानंतर जे सुगडे आहेत त्यात सगळं ओसायचं जे आपण होतं ना, म्हणजे ऊस, बोरं, ज्वारीचे आणि गव्हाचे ओंब्या ते ते ठेवलेले आहे. आणि छोट्या छोट्या ह्याच्यात पण तेच ठेवले सगळं, गाजर, वालाच्या शेंगा वगैरे ते. आणि हे मोठं घंगाळं आहे ना जे आम्ही खरेदी केलं होतं, म्हणजे मला मम्मीने भाऊबीजेला दिलं आहे, तर ते घंगाळं आज यूजमध्ये आणले. ते त्यामध्ये सगळं हे भरून ठेवलं होतं मी, काय म्हणतात सगळा खाऊ आणि सगळं ते काय मुरमुरे वगैरे सगळं चॉकलेट्स वगैरे भरून ठेवलं होतं. आणि त्यानंतर आता इथं ना पिल्लूला दागिने घालून घेते मी हलव्याचे. मी तर घातले होते, त्यात पिल्लूलाच घालायचे राहिले होते, पण त्याला अगोदर जर घातले असते ना तर त्याने खूप खराब केले असते, म्हणून त्याला आत्ता घालायला घेतलेत मी. आणि त्यानंतर म्हणजे गळ्यातलं घातलं आणि त्यानंतर आता त्याला फक्त हातातलं घालणार आहे, बाकी तर काही नाही घालणार. आणि कानातले केले होते पण त्याने ना ठेवलेच नाही, एक एक दोन फोटो आले असतील तेवढेच त्याने हे केले. त्याला ते तो तो म्हणायचा टोचते, पण ॲक्च्युली त्याला ते जड होत होते म्हणून असं मला वाटतंय, म्हणून ते म्हणायचं टोचते टोचते, म्हणून त्याने ते मग काढून टाकले. आणि ना इथं आमचं वरती कालचा जे डी जे होता ना तर तो आज परत लावला होता ह्या पोरांनी सगळ्यांनी, सगळे वरती परत पतंग उडवत होते गच्चीवर. तर मग त्याच्यावरती गाणं चालू होतं, पिचली माझी बांगडी. मग मी पण त्याची त्या पिल्लूसोबत थोडंसं डान्स करत होते. तर इथं ना माझं आहोंसोबत बोलणं चाललं आहे की झालं असेल तर आपण आवरून घेऊ, याचं लवकरच करून घेऊ. तर सगळ्यांचं करता करताना माझं पण आवरता आवरता थोडा लेटच झाला होता, पण झालं सगळं छान झालं. कार्यक्रम पण पुढे तुम्ही पाहालच की किती सुंदर झाला, मस्त कार्यक्रम झाला आज त्याचा बोरणांचा.
पिल्लूचा बोरणांचं करायच्या अगोदर ना मग मला प्रियाने आवाज दिला आणि मग त्यां तिच्या पण दोन्ही मुलांचं करायचं होतं. तर मग मी खाली आले, म्हटलं मग ह्यांचं झालं ना मग ह्याच सगळ्या बायका तिथं बोलून घेता येतील आणि मग सगळं तिथं पण होऊन जाईल म्हणून मग आले होते. आणि पिल्लूला तसंच <laughs> आले आणि त्यांचं दोघांचं मी औक्षण करते ना, त्याला ते पाहून लगेच मला पण टिक्का लाव, कारण त्याला खूप आवडतं असं टिक्का वगैरे गंध वगैरे लावायला. आणि त्यानंतर ना ते इथं मग त्यांचं पण औक्षण वगैरे करून घेतलं दोघांचं. तर दोघांमध्ये दोन अडीच वर्षांचा गॅप आहे. तर आता हा राजवीर आहे ना मोठा, त्याचं पाचवं आहे आणि रा राघवचं तिसरं आहे Bornahan. तर मग राजवीरचं ह्या वर्षी लास्ट राहील आणि ह्यानंतर मग दोन वर्ष राघवचं अजून होईल. तर या ठिकाणी आता झालेलं आहे औक्षण माझं करून आणि आता बाकीच्यांनी पण करून घेतलं. तर मी एवढं मोठा व्हिडिओ नाही शेअर करत आहे, कारण सगळ्यांचं करत बसले ना तर मला दोन तीन तासाचा व्हिडिओ होऊन जाईल हा, म्हणून सगळं शॉर्ट शॉर्टमध्येच शेअर करते. तर आता ह्यांना आता इथं आंघोळी घालायचं चालू आहे. तर खूप मजा येते हे जेव्हा वरतून टाकतात आणि खाली सगळे गोळा करतात ना, तर वेचतात ना, खूप छान वाटतं. आणि मे मेन म्हणजे स्पेशली लेकरं खूप एन्जॉय करतात, लहान लहान त्यांना खूप आवडतं हे असं म्हणजे घ्यायला, गोळा करायला वगैरे, वेचायला. आणि त्यांचं झालं ना मग त्याच सगळ्या बायका मी पण घरी बोलवल्या. पाच जणींच्या हाताने औक्षण करायचं असतं अगोदर बाळाचं आणि मग तर काही लेकरांचंच काम असतं म्हणजे ते खाऊ गोळा करणं वगैरे. तर आता इथं ना पिल्लूचं औक्षण चालू आहे. तयारी तर सगळ्या सकाळपासून चालू होती. दुपार मला वाटलं दुपारी मागच्या वेळेला ना थोडंसं असं उजेड अस असतानाच मी केलं होतं Bornahan, तर मला वाटलं होतं थोडं दुपारी होईल, पण आवरता करता सगळं संध्याकाळ झालीच होती. तर मग आता इथं सगळ्या सुवासनी आल्या होत्या ना, तर सुवासनींना पण सगळ्या हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि अगोदर हे हळदी कुंकू वगैरे लावलं आणि मग नंतर औक्षणाचं हे सुरू केलं. मग सगळे औक्षण वगैरे काही चालू झालं आणि सगळ्यांनी औक्षण केलं पिल्लूचं. आणि चांगलं असतं आजच्या दिवशी लहान लेकराचं औक्षण करणं. आणि हे बोरणांच्या मागचं कारण हेच असतं की पाच वर्षांच्या आतल्या बाळांना ना हे नवीन नवीन सीझनच्या ह्या सगळ्या भाज्या किंवा हे सगळे फळं त्यांना त्यांच्या अंगावर न पडले तर मग ते त्यांना बाधू नये किंवा त्या भाज्यांपासून त्या फळांपासून त्यांना काही नुकसान होऊ नये म्हणून हे Bornahan केलं जातं. आणि याच्या मागचं एक फन मुमेंट पण आहे, म्हणजे लेकरांसाठी एक काहीतरी असं कार्यक्रम पण होऊन जातो, आनंद घ्यायचा, लुटण्याचा. आणि मग त्यासाठी मग हे Bornahan खास करून केलं जातं. आणि प एक ते पाच वर्षांमध्येच करतात हे. तर पाच वेळा करतात, नाही तर मग तीन वेळा करतात. काही जण तीन वेळा करतात, काही जण पाच वेळा. तर आता हे पिल्लूचं तिसरं आहे आणि अजून ह्याचे मी दोन करणार आहे, कारण ही हौस लहानपणीच होते, मोठा झाल्यावर आपण नाही करू शकत ला लेकरांची असं हौस. आणि लेकरांना पण आता त्याला पण आता समजायला लागलं आहे, त्याला पण आता कळतं आहे, ते दुसऱ्यांचं पाहतो. आता दुसरीकडे गेल्यावर पण त्याने पण खूप एन्जॉय केला आणि खूप मजा वाटते लेकरांना ॲक्च्युली ह्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये. तर त्यासाठी मग मी त्याचं आवर्जून करणारच आहे पाच. आणि आता हे तिसरं आहे आणि आता सगळ्यांचं औक्षण हळूहळू होईलच.
मी पिठाच्या व्हिडिओसाठी दागिने अंगठी बिंगटी घालून आले. मला चांगला व्हिडिओ घे रे बिट्या, त्यासोबत काळी साडी बिडी घालून.
ते हलव्याचे दागिने घालून कम नाही आली.
ते आता मागच्या वर्षी आणले ना, पोरगी झाल्यावर.
बाशी झाल्यावर.
बाशी झाल्यावर तिला मला सांगा दागिने हलवायचे. तवर बँकेत जाते.
तवर सून येईन, मग सुनाचं राहीन पहिली Sankranti.
सून नाही आणायची बाई, सून नाही अजून दोन वर्ष आणायची.
आणि तुमच्या लेकान तयारी करून ठेवली.
त्याला कवर करून दे.
ए चिडवतोय बर का आम्ही तुला, सिरियसली नको घेऊ.
नाही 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 हो.
ए पोरं, अरे तिला नका नाही करू बाबा मग.
नाही हो, चिडत नाही तो, लय शांत आहे. पडतं बाई, आपण जरी हळदी कुंकू लावित असलो
ते चॉकलेट संपून टाकी सगळे बोर आणून तेवढे संपून
त्याच्यासाठीच आणले ते, असं त्याला वाटतंय दुपारपासून.
सोनं कुठं ठेवलं?
आणल्यापासून सुरू आहे आमच्या बी पोरांनी लय खाल्ले.
हे काय लय खाल्ल्यात आज. आज म्हणजे उद्या काय पोटच दुखणार आहे.
उद्या फोडत ठेवू
काय नाही व्हायचं.
लय चॉकलेट खाल्लेत आज, फोडून दे फोडून दे.
अरे एका जागेवर बस बाबा, खूप तुडीतो सगळ्यांना.
दुसऱ्या दिवशीच
सावला ह्या वर्षी अगं तुला खायचं कळत नाही ना, चॉकलेट तिला आवडतच नाही पुढे.
याला मागच्या वर्षीपर्यंत काय नव्हतं कळत, या वर्षी लय कळतंय त्याला.
हम्म ती पुढं तिला कळना तर ती तशीच येड्यावानी करेन पुढे चॉकलेट खायला.
सरक माग, होय माग.
पहिल्या वर्षी ना ते हलव्याचे दागिने चाव असे चटून चटून यो मुरुमुरे ना हलव्याचे दागिने.
सारं लाळगाव येतो का? हा हा, सारे चिकट केलं त्यांनी.
मला पण केलत, स्वतःला केलत. आणि मागच्या वर्षी हलव्याचे दागिनेच खाल्ले.
आता बी तेच चाललंय त्याचं तोंडात बोट.
तुमच्या ह्याच्या मुरमुरे सांडल्यावर काय भरता येते का?
आणि मग हरळीची मेहनत आहे,
उचलता येत ते.
हे कुठं चालला?
हरळीची मराठी.
इकडे इकडे पप्पा इकडे.
चांगला घे रे युट्यूबला टाकायला.
हळू हळू खिळा लाग नाही बाबा.
हे दाखव दोन मिनिट.
नाही नाही टाकलं तरी युट्यूबला येणारच आहे, कुठं तरी येणारच आहे, कुठं ना कुठं येणारच आहे ते.
व्हॉट्सअपला येईन ना बाबा.
राज्याच्या राज्याच्या बाहेर जाईन.
काल टाकले होते ना.
त्याला काय
चैताली शेखरकडे बघ चांगली.
नाही तर त्या विटी.
इकडे इकडे.
हो, आमचं बी तेच चालू आहे.
त्याला दाखवायला पाहिजेत नाही.
तसे असले तर छानच येते. काढला फोटो, फोटो काढा ना.
झाला झाला, काढला ना. बिटी आता चल खाली बस. बस बस.
शेखर व्हिडिओ चालू आहे ना?
हा.
झालं झालं ना आता?
नीट काढ राघव.
काहीतरी माझ्या अंगावर बसशी बघ मागून.
नाही नाही नाही.
काडक्यास मोठं.
हा. प्रिया काय म्हणली? काडक्यास मोडन आमची म्हातारी. थांबा, इथं घे का प्रिया चौरंग मधले बाकी. हा, मांडी घालून बसायचं हा बबी, असं बसायचं.
ए ना देवा पुढं खायचं.
आता चॉकलेट येणार बरं का, कॅच करायचे,
आता ते बुटात मुरमुरे जाते ना.
बरं का?
चॉकलेट गेलं की बुट उचलायचा.
कॅच करायचे हा. हळदी कुंकू लावायला गेलं मी मध्ये काय.
अहो.
अहो, त्यातला फक्त पंचपाळा द्या ना.
जर का भाऊ कोणी लय वा वाचा वाचा ओढले गेला.
घ्या घ्या इकडे घ्या.
पंचपाळा द्या त्यातलं फक्त.
आता पदर काढून टाक.
जरा वहिनी, ओ वहिनी.
इकडं लवकर पुढचा.
आता यांनी सगळ्यांनी पसरलाय चौक होती हो.
अहो तुम्ही वाचा पदर काढून टाका त्यो.
मला पदर वाढा बाई, मला नका वडू बर का,
साडी भरा भरच
लावा हळदी कुंकू,
नाही तर मलाच घेता वडू.
हळदी कुंकू लावा.
आपल्याला हळदी कुंकू लावला का ग?
लावलं ना मी स्टार्टिंगलाच लावलं.
आहे ना राघव इथं? ए राघव, खाली बस, ये इकडं.
झालं पाच इकडे
झालं पाच. थांबो मी चॉकलेट चॉकलेट
इथं बस, इथं बस.
दी. अरे बस ना, वाचायचंय आता याला लय चढ.
अरे
ए पप्पा खाली, पप्पा थांब, खालीच थांब.
धरा.
गज बरे आधी पाहिला गज बरे बरोबर तिथं मस्त येतं आमच्या दोन पोरांचं.
तू चॉकलेट नाही खायची का? चॉकलेट खायचे ना?
हा, हे काय आता वरून पडली की धरायची.
हो तिकडे बघ, तिकडे बघ.
ए कॅच कर, कॅच कर, कॅच कर, कॅच कर, कॅच कर. धर. हे ठेव खाली ते गाडी गाडी दे.
जा लवकर राघव.
अरे धरायची असते.
धरायचे असते बावळ.
अरे पकडायची चॉकी.
बिट्या पुढे बघ,
मी इकडे बघ, चॉकी धर.
त्याचा हिडा बघा.
बसू दे, बसू दे त्याच्या अंगावर.
राघव कुठे?
पोरं उठले की बरोबर सापडून.
त्या राघव घ्या पुढे, त्या मागाच उभा आहे.
खाली याच्या डोक्यावर, डोक्यावर,
पुढं पुढं डोक्यावर.
तुम्ही हातात धरल्यावर
डोक्यावर, डोक्यावर.
बिट्या काय सापडतो
धर, हा धर.
बिठाला चॉकलेटच सापडा ना.
सावता अर्ध लक्ष
बिट्या खाली गोळा.
यांच्याकडे करायचं
अरे धरायचं असतं तिथं बाळा.
ए कोण आलं?
काय माहिती.
शुभम तुम्ही
अरे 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 अरे
आमच्यापर्यंत काय आलंच नाही बिट्या.
बिटालाच काय भेटणार, तोच कावाची शोधित खाली.
आणि तो नुसता शोधितोय.
काय?
अरे बस बस बस.
हा, झालं झालं, एकच राहिलं.
झालं झालं, अरे झालं.
एकच राहिलं, एकच राहिलं, बस एकच राहिलं, एकच राहिलं, बस थोड्या.
हा, झालं झालं बेटा, झालं.
बस काय आता कोण मुजीत बसलं इथं बिस्किट नाही चॉकलेट. अरे शोध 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 शोध.
अगं.
नाही, सापडलं मला.
हॅलो का?
बरं झालं सापडलं.
ए थांब ए.
अरे कोण आहे?
अरे मावशी खेळायला लागला.
हो, करू बंद.
काय एवढं एक शेवट शेवट. आता सगळ्यांनी एक इमानदारीने करू.
ओढ. अरे अवघड आहे माझं बारे.
इमानदारी दाखवा. इमानदारी लय टायमिंग वर आल्या.
ए, चला बरं.
अरे तू थोडासा हाल, त्याच्यातून चॉकलेट पडल. उठ.
तो बघ ना, त्याला काय घ्यायचं नाही, त्याच्यात जाऊन दे.
अरे शोधायचं होतं. घ्यायचं असतं बाळा.
ए, चला बरं.
कोणा कोणाला नाही भेटली चॉकी?
आमच्या
धर.
अरे प्रिन्सला दे, तो मागच उभा आहे, तो गर्दीत आलाच नाही तो.
तर अशा पद्धतीने साजरं झालं माझ्या पिल्लूचं तिसरं Bornahan. तर खूप छान मस्त कार्यक्रम झाला, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, लेकरांनी एन्जॉय केला आणि मेन म्हणजे माझ्या पिल्लूने पण एन्जॉय केला आणि मी पण एन्जॉय केला. तर मजा वाटते असं काहीतरी असलं का, आणि त्याच निमित्ताने थोडंफार सेलिब्रेशनसुद्धा होतं. तर चला, हे आहेत काही कार्यक्रमाचे फोटोज आणि असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.